नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय झालं हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, जानकी सायलीला भेटायला आलेली असते. त्यावेळी ती सायलीला म्हणते, सायली अगं तुझं मला खूप कौतुक वाटतं. तेव्हा सायली म्हणते, अगं मी एवढं काय केलंय? तेव्हा जानकी तिला सांगते की अगं अर्जुन भाऊजींशी कितीतरी दिवस लांब राहिलीस आणि त्यांच्याशी पुन्हा लग्न करण्याचा निर्धार केलास आणि तो पारही पाडलास. हारली नाहीस, स्ट्रॉंग राहिलीस. अगं कौतुक नाही तर आणखीन काय करू? तेव्हा सायली म्हणते, अगं अभिमान तर मला तुझा तुझा आणि ऋषिकेश भाऊजींचा तुमच्या घरी किती अपमान झाला, पण पुन्हा तू तुझ्या गुणांनी मान परत मिळवलास आणि आता तर तुझा गृहप्रवेश किती मानानं झालाय. आता जानकी लाजते. तेव्हा सायली म्हणते की अगं लाजतेस काय? तुला ऋषिकेश भाऊजींनी उचलून घेतलं होतं ते आठवलं की काय? तेव्हा जानकी म्हणते, नाही गं, आनंद झालाय मला फार. सायली, तुझ्यासारखंच मला हक्काचं घर माझं परत मिळालंय. खरंच गं, आपल्या दोघींच्याही लढाईत सत्याचाच विजय झालाय बघ, म्हणून मला खूप आनंद होतोय. तेव्हा सायली म्हणते, आपल्या माणसांची साथ असेल ना तेव्हा सगळं शक्य होतं बघ. माझ्या लग्नाचंच बघ ना, तुझ्यासारख्या सगळ्या मैत्रिणींनी किती मदत केली, त्यामुळे हे शक्य झालं. मित्रांनो, तेव्हा जानकी म्हणते, आपण बायकांनी काहीही ठरवलं ना तर सगळं शक्य होतं. आपल्यामध्ये एक वेगळी शक्ती असते आणि सगळ्यात मोठी शक्ती आपल्यामागे आपल्या देवी आईची असते. मित्रांनो, देवी आईची मूर्ती जानकी सायलीला भेट म्हणून देते. तेव्हा सायली म्हणते, अगं हिच्या आशीर्वादानेच मला माझं सासर परत मिळालंय. मग जानकी म्हणते, आणि आता देवी आईच्याच आशीर्वादाने तुला तुझ्या माणसांची मनं जिंकायचेत आणि मधुभाऊही लवकर निर्दोष सुटतील बघ. या कोर्टाची पायरी तुला परत चढावीच लागणार नाही. सायली, देवी आई तुला सतत आशेचा किरण देईल. मित्रांनो, मग जानकी सायलीला भेटून तिथून निघून जाते. मित्रांनो, आता इकडे कोर्टाचं काम सुरू झालेलं असतं. जजही आलेले असतात. तेव्हा रविराज प्रियाला म्हणतात की अर्जुन म्हणतोय त्यामध्ये काहीतरी तथ्य असणार आहे, नाहीतरी पवार वकिलांनी नक्कीच उलट तपासणी घेतली असती. मित्रांनो, हे ऐकून नागराज आणि प्रिया मात्र खूप घाबरलेले असतात. मित्रांनो, आता अर्जुन कोर्टाकडे साक्षी शिकरेला पुन्हा विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परमिशन मागतो. तेव्हा जज साहेब ती परमिशन मान्य करतात. तेव्हा साक्षी पुन्हा विटनेस बॉक्समध्ये येते. तेव्हा साक्षी लगेच म्हणते की जज साहेब, हे आरोप कधी सिद्ध होणार नाहीत, कारण माझा भाऊ खरा होता, त्याचा मृत्यू खरा होता, ही सगळी कागदपत्र खरी आहेत. अर्जुन सुभेदार, तुम्ही खोटारडेपणा करून माझ्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न करताय, पण तुम्ही हा विचार नाही करत माझ्या भावाला अग्नी देताना माझी काय अवस्था झाली असेल. मित्रांनो, इकडे सायली कुसुमला म्हणते की किती घाबरली आहे साक्षी हे तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतंय. तिला कळलंय आता तिचा खोटेपणा संपणार आहे. तेव्हा कुसुम म्हणते, आता तिला शिक्षा सुनावतील. तेव्हा मग सायली म्हणते की कुसुमताई, खरी मजा तर पुढं आहे, तू आता फक्त बघत राहा.
आता अर्जुन साक्षीला म्हणतो की साक्षी शिखरे, तुम्हाला अजूनही वाटतंय हा तुमचा खराच भाऊ आहे? तेव्हा साक्षी म्हणते की आता तुमची नाटकं बंद करा आणि मला आता जाऊ दे. तेव्हा अर्जुन म्हणतो की फक्त 10 मिनटं, नंतर तुम्हाला जिथे जायचं आहे ना तिथे मी स्वतः तुम्हाला पोचवीन. जज साहेब, मला वाटतंय काहीतरी कन्फ्युजन आहे, कारण आधार कार्डवरचा जो फोटो आहे ना तो नीट दिसत नाही आहे. साक्षी शिखरे, आपण फोटो एकदा नीट बघायचा का, म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. मित्रांनो, अर्जुन चैतन्याला फोटो फ्रेम आणायला सांगतो. मग ॲडव्होकेट पवार म्हणतात की मिस्टर सुभेदार, हे काय आहे? तेव्हा मग अर्जुन फोटो फ्रेमवरील कापड काढतो आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो, कारण फोटो फ्रेम ही अथर्व विचारेची असते. नंतर अर्जुन सगळ्यांनाच ती फोटो फ्रेम उचलून दाखवतो. तेव्हा साक्षी आणि महिपतला काहीच कळत नाही की हे काय चाललंय ते. प्रिया व नागराजही कन्फ्यूज असतात. आता अर्जुन साक्षीला म्हणतो, तुम्ही या व्यक्तीला ओळखता का? तेव्हा साक्षी म्हणते की हा माझ्या भावाचा फोटो आहे. अर्जुन सुभेदार, तुम्ही माझ्या जखमेवर मीठ चोळताय. तेव्हा अर्जुन म्हणतो, घाई करू नका, तुम्ही नीट बघा, हा तुमचा मेलेला सक्का सावत्र भाऊच आहे का? तेव्हा साक्षी ओरडते आणि हो हो हो, हा माझा मेलेला सावत्र भाऊच आहे असं म्हणते. नंतर साक्षी म्हणते, किती भोळा चेहरा आहे बघा माझ्या भावाचा, त्याचे डोळे माझ्यासारखेच आहेत आणि हुनवटी बघा माझ्यासारखीच आहे. मित्रांनो, साक्षी खूप रडण्याचं नाटक करते आणि तेव्हा ती अर्जुनकडे रागाने बघत असते. मित्रांनो, इकडे आता सायली मनातल्या मनात म्हणते, यांनी अथर्वचा फोटो का आणलाय? त्याने यायला नकार दिलाय की काय? मित्रांनो, साक्षीला रडताना बघून महिपती म्हणतो की साक्षी रडू नकोस तू. पवार, तू कसली फी घेतोयस, काहीतरी कर ना, माझी पोरगी रडते बघ किती. तेव्हा पवार म्हणतो, अहो तुम्ही शांत बसा हो. मग महिपत मनातल्या मनात म्हणतो, कसा शांत बसू, हा अर्जुन सुभेदार काय करेल याचा नेम नाही, मला साक्षीपेक्षा वरतान ड्रामा करावा लागेल. आता अर्जुन म्हणतो की साक्षी, मला खरंच खूप वाईट वाटते, माझ्यामुळे तुम्हाला एवढा त्रास झाला. तुमच्या चेहऱ्यावर आनंद यावा, तुमचं दुःख कायमचं निघून जावं असं मला मनापासून वाटतंय. यासाठी माझ्याकडे एक फंटॅस्टिक आयडिया आहे. मित्रांनो, आता अर्जुन असं का बोलतोय हेच काही लवकर कोणाला समजत नाही. ती बघितली ना तुम्ही आनंदाने नाचू लागाल. बघायची आहे का तुम्हाला? थांबा थोडं. मित्रांनो, मग अर्जुन जज साहेबांच्याकडून कोर्टात साक्षीदार बोलवण्याची परवानगी मागतो आणि जज साहेब ती देतातही. तेव्हा अर्जुन त्या साक्षीदाराला बोलावतो. मित्रांनो, हा अथर्व विचारे गॉगल घालून मास्क घालून आलेला असतो, त्यामुळे पहिल्यांदा कोणालाच तो ओळखत नाही.
तो येऊन पुढे जज साहेबांच्या समोर उभा राहतो. नंतर अथर्व विचारे त्याचा गॉगल, त्याची टोपी आणि मास्क काढतो. तेव्हा अथर्व विचारेचा चेहरा बरोबर ओळखून सगळ्यांनाच खूप आश्चर्याचा धक्का बसतो. साक्षी तर खूप घाबरलेली असते. अर्जुन म्हणतो, हे भूत नाही, तुमचा भाऊ आहे साक्षी शिखरे. तुम्ही ज्याला जाळलं तो जिवंत आहे बघा. मित्रांनो, साक्षी अथर्वला बघून खूप घाबरते आणि म्हणते, हे शक्य नाही, हा अथर्व नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, हा अथर्व नाहीये? अहो हा तुमच्यासारखाच दिसतोय. बघा, याचे डोळे तुमच्यासारखेच आहेत आणि याची हुनवटीसुद्धा तुमच्यासारखीच आहे. बघा, फोटोमधला भोळा चेहरा हाच आहे ना? मित्रांनो, सायली मात्र साक्षीची खूप मजा घेत असते, ती खूप हसत असते. अर्जुन म्हणतो, हा जिवंत आहे आणि तुम्ही असं का म्हणताय? तेव्हा साक्षी म्हणते की नाही, हा फ्रॉड आहे, हा वेगळाच कोणीतरी आहे. जज साहेब, आपल्याला हवे तसे चेहरे सर्जरी करून मिळवू शकतो ना आपण. हा अथर्व नाहीये, ह्याने असंच काहीतरी केलंय. मित्रांनो, मग अर्जुन साक्षीला जाऊन बसण्यासाठी सांगतो. नंतर तो कोर्टाकडे अथर्व विचारेची साक्ष घेण्याची परवानगी मागतो. तेव्हा अथर्व विटनेस बॉक्समध्ये येऊन उभं राहतो. तेव्हा अर्जुन त्याला विचारतो, तुमचं नाव काय? तेव्हा अथर्व म्हणतो की मी अथर्व विचारे. तेव्हा अर्जुन त्याला विचारतो, मिस्टर विचारे, तुम्ही कधी तुमच्या चेहऱ्याची प्लास्टिक सर्जरी करून घेतली होती का? तेव्हा अथर्व नाही असं म्हणतो. मग अर्जुन त्याला म्हणतो की इथं बसलेल्या त्या साक्षी शिकरे आहेत, त्यांना तुम्ही ओळखता का? तेव्हा अथर्व म्हणतो, नाही, अजिबात नाही, मी त्यांना पहिल्यांदाच पाहतोय. अर्जुन साक्षीला म्हणतो की यांचा चेहरा ओरिजिनल आहे, खरा आहे. तुम्हाला जर डाऊट असेल तर कॉस्मेटिक सर्जनला बोलवून खात्री करू शकतो. मित्रांनो, मग अर्जुन अथर्वला त्याचे सगळे डॉक्युमेंट्स दाखवतो. तेव्हा अथर्व त्याचे डॉक्युमेंट्स चेक करतो आणि म्हणतो की या आधार कार्डवरील एक नंबर चुकीचा आहे आणि यावरील ॲड्रेसही चुकीचा आहे. डॉक्युमेंट बघितल्यानंतर अथर्व जज साहेबांना म्हणतो की जज साहेब, हे खूप भयंकर आहे. मित्रांनो, मग अर्जुन त्याला म्हणतो की साक्षी शिखरे म्हणतायत की ती तुमची सावत्र बहीण आहे. तेव्हा हा अथर्व म्हणतो, अहो मी एकुलता एक आहे आणि माझे आई वडील एका ॲक्सिडंटमध्ये वारले आहेत. मी त्यांचा एकुलता एक मुलगा आहे. मित्रांनो, मग अर्जुन अथर्वला thank you म्हणतो, बाजूला जाऊन बसण्यास सांगतो. नंतर तो साक्षी शिखरेची पुन्हा साक्ष घेण्यासाठी तिला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परवानगी मागतो. तेव्हा जज साहेब त्याला ती परवानगी देतात. तेव्हा साक्षी शिखरे विटनेस बॉक्समध्ये येते. तेव्हा अर्जुन म्हणतो की हा अथर्व विचारे तुमचा भाऊ नाही. तेव्हा साक्षी म्हणते, हो, हा माझा भाऊ नाही, पण जज साहेब तुम्हाला माहीत आहे एकसारखी दिसणारी 7 माणसं आहेत, हा कोणीतरी फ्रॉड आहे. मित्रांनो, तेव्हा अर्जुन म्हणतो की त्या 7ही माणसांची नावं सेम असतेत का? नाही म्हणजे एका अथर्व विचारेचं डेथ सर्टिफिकेट बनवण्यासाठी दुसऱ्या अथर्व विचारेचं आधार कार्ड लागतं का? असं नाही आहे ना मिस साक्षी? खरं काय घडलं होतं ना ते मी सांगतो. तेव्हा अर्जुन कोर्टाला म्हणतो, मी साक्षी शिखरेंनी आधी स्टेटमेंट दिलं होतं की त्या खुनाच्या रात्री बाहेर पडल्याच नव्हत्या, पण CCTV फुटेजमुळे त्यांचं खोटं उघडं पडलं. त्यानंतर यांनी शिवानीला पैसे देऊन कोर्टात खोटी साक्ष द्यायला लावली. हे खोटंसुद्धा पकडलं गेलं आणि आज अथर्व विचारे यांचं तिसरं खोटं आहे. ग्रेट मिस साक्षी, म्हणजे 2-3 आधार कार्डपैकी एक सिलेक्ट केलं, तो तुमचा भाऊ दिसू शकेल. मानलं पाहिजे तुम्हाला. सेम डोळे, सेम फेस कट, असा माणूस तुम्ही शोधून काढलात आणि या अथर्व विचारेला माहीतही नसेल याची ओळख अशी चोरून घेतली ती. मित्रांनो, मग अर्जुन जज साहेबांना अथर्व विचारेचे खरे डॉक्युमेंट आणि साक्षीने बनवलेले खोटे डॉक्युमेंट दोन्हीही फाईल बघायला देतो आणि सांगतो, तुम्ही स्वतः तपासा. तेव्हा जज साहेब अथर्वचे खरे आणि खोटे दोन्ही डॉक्युमेंट चेक करतात. आता साक्षी म्हणते की जज साहेब, अर्जुन सुभेदारांनी या कोणाला आणले मला माहिती नाही, पण मी खरंच सांगते की. मित्रांनो, लगेच जज साहेब साक्षीला शांत बसायला सांगतात आणि म्हणतात, आज साक्षीदारांनी दिलेली माहिती आणि पुरावे बघून कोर्ट या निर्णयाला पोहोचले आहे की शशांक नवाथे यांनी खोटी कागदपत्रे तयार केली. यासाठी कोर्ट शशांक नवाथे यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्याचे आदेश पोलिसांना देत आहे. कोर्टाचा निष्कर्ष आहे की हे बेकायदेशीर कृत्य साक्षीच्या सांगण्यावरून केलं गेलं. साक्षी शिखरेने एका व्यक्तीच्या कागदपत्रांचा बेकायदेशीर वापर केला. शपथेवर खोटी साक्ष देण्याचा गुन्हा एकदा नाही, तिच्याकडून 3 वेळा हा गुन्हा झाला आहे. त्यासाठी हे कोर्ट साक्षी शिखरे हिला 1 लाख रुपये दंड आणि 3 महिने तुरुंगवासाची शिक्षा देत आहे. मित्रांनो, कोर्टाचा हा निर्णय ऐकून सायली खूप खुश होते. नागराज आणि प्रिया तर खूप घाबरलेले असतात. मित्रांनो, आता कोर्टाचे कामकाज संपल्यानंतर पोलीस साक्षीला ताब्यात घेत असतात. तेव्हा साक्षी म्हणते, कुठे घेऊन चाललात मला? हे बघा, मी कुठेही येणार नाही. साक्षी पवारला म्हणते, पवार माझा वकील आहेस ना, कर ना काहीतरी. अण्णा अहो, मी 3 महिने काय 3 तासही जेलमध्ये राहू शकत नाही. मित्रांनो, पोलीस कोणाचंच काही ऐकत नसतात, ते साक्षीला घेऊन जातात. तेव्हा सायली महिपतला थांबवते आणि म्हणते, महिपत शिखरे, मी म्हणाले होते ना, आम्ही फक्त तुमच्यासारखं तोंड नाही वाजवत, आम्ही कृती करून दाखवतो. केली आम्ही कृती.
मित्रांनो, मग महिपत रागाने बघत बाहेर जातो. आता इकडे सायली अर्जुनला भेटण्यासाठी येते. तेव्हा ती म्हणते, काल रात्रीपासून खूप भीती वाटत होती, पण मनात खात्री होती तुम्हीच जिंकणार आणि तसंच झालं. तेव्हा अर्जुन म्हणतो की हे सगळं अथर्वमुळे झालं. Thank you so much Atharva, आज जर तू आमच्याबरोबर आला नसतास ना तर हे घडलंच नसतं. तेव्हा मधुभाऊही म्हणतात, अथर्व साहेब तुमचे खूप उपकार झाले. आज तुमच्यामुळे जावई बापूंनी अख्खी केसच फिरवली. मनापासून खूप खूप तुमचे आभार. मग अथर्व म्हणतो, अहो प्लीज कुणीही मला thank you म्हणू नका हो. खरं तर माझंच चुकलं, मी पळून गेलो, पण देवाने मला योग्य ते करण्याची बुद्धी दिली. मित्रांनो, कुसुमही आनंदाने म्हणते की आता तर मी देवाला बेदाणे घालून शिऱ्याचा नैवेद्यच देणार आहे. मित्रांनो, इकडे सगळेच खुश असतात. ही प्रिया म्हणते, खरं तर माझा विश्वासच बसत नाही, ही साक्षी अशी कशी काय वागू शकते. तेव्हा रविराज म्हणतात, त्या मुलीला सहानुभूती दाखवण्याची काहीही गरज नाही. या केसमध्ये तू महत्त्वाची साक्षीदार आहेस म्हणून आपणाला इथं यावं लागतंय तन्वी, बाकी काही नाही. उगाच यावर जास्त विचार करू नकोस. तेव्हा नागराज म्हणतो, नाहीतर काय, साक्षीसारख्या मुलींची हीच लायकी असते, त्यांना तर शिक्षा व्हायलाच हवी. आम्ही दोघांनी त्या बाप लेकीशी कॉन्टॅक्टच ठेवलेला नाही त्यासाठी. मित्रांनो, मग रविराज पुढे येतात आणि अर्जुनला म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, आज तुम्ही जे केसला वेगळं वळण दिलं ते खरंच खूप कौतुकास्पद आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, thank you so much, मी तुला हे आधी. मित्रांनो, अर्जुन काही बोलण्याच्या आतच रविराज तिथून निघून जातात. मित्रांनो, रविराज असे निघून जातात, अर्जुनला थोडं वाईट वाटतं. आता इकडे महिपत खूप दारू पिलेला असतो आणि त्याला अर्जुनचा खूप राग आलेला असतो. तो म्हणतो की मी अर्जुन सुभेदारला मारून टाकणार आहे. मित्रांनो, मग नागराज त्याला समजावतो आणि बाजूला बसवतो. तेव्हा प्रिया त्याला सांगते की अहो, साक्षीला शिक्षा झाली हे खरंच खूप वाईट झालंय, पण अर्जुनला मारून टाकणं हा पर्याय नाही ना. उलट साक्षीला खुनाच्या आरोपातून कसं सोडवता येईल याचा विचार करायला हवा. तेव्हा महिपत म्हणतो, हे तर मी होऊच देणार नाही. आता असा घाव घालतो ना, ती विलासची मर्डर केस जिथल्या तिथेच संपणार. तेव्हा नागराज म्हणतो, असं कसं करता येईल महिपत? मित्रांनो, मग महिपत म्हणतो, करणार. आणि तिथली एक डायरी आणि पेन घेतो आणि त्याच्यामध्ये असं लिहितो की मी मधुकर पाटील, मीच विलासचा खून केला. त्यामध्ये साक्षी शिकरेचं नाव घेऊन तिला अडकवलं, याचा मला खूप मनस्ताप होतोय, म्हणून मी आत्महत्या करत आहे. मित्रांनो, महिपत आता मधुभाऊंना मारणार असं दिसतंय. आता इकडे सायली म्हणते की कोर्टात साक्षी आणि महिपतचं तोंड बघण्यासारखं झालं होतं आणि अथर्व दादा आल्यावर त्यांना असं वाटलं असेल की या धरणीने दुभंगून त्यांना आतमध्ये घेतलं असेल. तेव्हा चैतन्य हसतो आणि म्हणतो, हा विचारच किती छान आहे बघ ना, की महिपत आणि साक्षीला धरणी दुभंगते आणि आतमध्ये घेते. असं झालं तर किती लोक सुखी होतील ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला बाकीचं काही महत्त्वाचं नाही, पण जेव्हा साक्षीचा खरा चेहरा पुढे आला ना, तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर जो आनंद होता ना सायली, तो मला बघायचा होता. खरं तर माझ्या मनात तुमच्याबद्दल इतकं कौतुक आहे ना, पण ते आत्ता नाही सांगणार, घरी गेल्यावर सांगते. काल रात्रीपासून आई बाबा खूप टेन्शनमध्ये आहेत. आईंना खूप काळजी वाटते तुमची आणि तुम्हाला बघितल्याशिवाय त्यांना काही चैन पडणार नाही. मित्रांनो, मग अर्जुन म्हणतो की मम्मा माझ्यामुळे टेन्शनमध्ये होती. हे ऐकूनच मित्रांनो अर्जुन खुश होतो. आजचा भाग तर इथेच संपलेला आहे. आता बघूयात उद्याच्या भागामध्ये काय होतंय ते. अशाच मालिकांचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा.